एका मार्केटमध्ये, एका बाजारामध्ये एक सुंदर महिला रस्त्यानं जात होती आणि ती रस्त्यानं जात असताना एक म एक पुरुष तिच्या कधी मागं मागं चालायचा, कधी तिच्या पुढं पुढं चालायचा. ती महिला मागं वळून बघायची तर हा तिच्या मागं मागंच जायचा, कधी पुढं कधी मागं, असा पद्धतीनं तो पुरुष त्या महिलेचा पाठलाग करू लागला आणि ती महिला सारा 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 पुढं पुढं चलत होती. मग काही अंतरावर गेल्यानंतर जरा तिथं गर्दी होती, त्या गर्दीमध्ये आल्यानंतर त्या महिलेनं आरडाओरडा करायला सुरुवात केली आणि आजूबाजूच्या लोकांनी विचारलं काय झालं काय झालं, काहून आरडाओरडा करते. तेव्हा त्या महिलेनं सांगितलं की हा जो पुरुष आहे तो तिची छेड काढतोय, तिचा मागच्या काही दिवसापासून पाठलाग करतोय. हे पाहिल्यानंतर त्या जवळची जी गर्दी होती त्या गर्दीतल्या लोकांना त्या पुरुषाला धरलं आणि बेदम मारहाण करायला सुरुवात केली. आता ते म्हणत माणूस म्हणतो माझं ऐकून तर घ्या, ऐकून तर घ्या, ऐकून घ्या म्हणेपर्यंत त्याला चार पाच झापडा आणि लाताबुक्क्या त्या लोकांनी मारल्या होत्या. आणि ते मारत असताना तो जो पुरुष होता तो म्हणला, अरे तुम्ही मला मारू नका, ती जी महिला आहे ती दुसरी दुसरी कोणी नसून त्याच पुरुषाची बायको आहे. आता असं म्हटल्यानंतर ती जी मारणारी गर्दी होती ती पाच पाच सहा सहा पावलं मागं सरकली आणि यानं असं कसं काय सांगितलं असं म्हणून त्याला विचारू लागली. तेव्हा त्यानं सांगितलं की तुम्ही मला मारलंय, पण मात्र ती तक्रार करणारी महिला नेमकी कुठे आहे. तर या संपूर्ण गर्दीचा फायदा घेत लोक त्या पुरुषाला मारत असताना ती महिला त्या ठिकाणाहून पसार झाली. आता तो पुरुष त्या लोकांना म्हणत होता की तुमच्यामुळं ती माझ्या हातातून निसटली आणि ती या ठिकाणाहून पळून गेली, ती दुसरी तिसरी कोण नसून त्या पुरुषाची बायकोच होती. आता त्या बायकोचा शोधाशोध शोधाशोध सुरू केली, पण मात्र त्या परिसरामध्ये ती कुठेही आढळली नाही, ती गायब झाली तर पुन्हा सापडलीच नाही. मग तो जो पुरुष आहे तो जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये गेला आणि पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला. पोलिसांनी या प्रकरणाचा एवढा सकून तपास केला की यामध्ये घडलेलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना घडली आहे ती घडली आहे राजस्थानमधील राजस्थानमधील एक सागवाडा नावाचं गाव आहे आणि या गावामध्ये राहणारा एक भानुप्रताप नावाचा व्यक्ती आहे. त्या व्यक्तीचं थोडं वय झालेलं होतं, लग्न होत नव्हतं, म्हणून त्यानं आजूबाजूच्या लोकांना, मित्रपरिवाराला किंवा ओळखीच्या लोकांना मुलगी आहे का मुलगी आहे का अशा पद्धतीनं शोधाशोध सुरू केली होती. पण मात्र ही शोधाशोध केली असता त्याला एका व्यक्तीची माहिती मिळाली आणि त्या व्यक्तीची माहिती मिळाल्यानंतर त्यानं त्या व्यक्तीकडं जायचं ठरवलं. तेव्हा त्याला समजलं की ज्या व्यक्तीकडं त्याला जायचं आहे ती व्यक्ती नसून ती एक महिला आहे आणि त्या महिलेचं नाव आहे काजल चौधरी. काजल चौधरी नावाच्या महिलेकडं तो या राजस्थानवरून मध्य प्रदेशमध्ये एक गाव आहे त्या गावामध्ये तो तिला भेटण्यासाठी गेला आणि त्या गावामध्ये गेल्यानंतर त्या महिलेला सांगितलं की असा असा प्रकार आहे, लग्नासाठी बायको पाहिजे, हे पाहिजे. मग ती जी महिला होती काजल चौधरी नावाची, त्या महिलेनं त्या पुरुषाला सांगितलं की आमच्या इथं लग्नासाठी मुली भेटतात, चांगल्या सुशिक्षित असतात, चांगल्या घरातल्या असतात, पण मात्र त्यांचे फोटो पाहण्यासाठी आणि त्यांची निवड करण्यासाठी पाच हजार रुपयाची रक्कम ॲडव्हान्स म्हणून द्यावी लागते. मग त्याच्यात मुलगी तुम्हाला पसंत पडो का नाही पडो, ती पाच हजार रुपयाची रक्कम परत मिळत नाही. आता ते म्हणे ठीक आहे, मला काही फोटो आणि काही मुलींचे नावं म्हणजे फोटो वगैरे दाखवा, मग मी त्याच्यावरून ठरवतो की ती मुलगी पसंत करायची की नाही. मग ती जी महिला आहे त्या महिलेनं त्याला आठ फोटो दाखवले आणि त्या आठ फोटोपैकी एक फोटो त्या पुरुषाला मोठ्या प्रमाणात आवडला आणि त्यानं त्या तरुणीसोबत लग्न करायचं ठरवलं. आता लग्न करायचं ठरवल्यामुळे ती बाई म्हणे पाच हजार रुपये फक्त ॲडव्हान्स होते, आता पुढची रक्कम तुम्हाला पन्नास हजार द्यावी लागेल आणि पन्नास हजार दिल्यानंतर त्या तरुणीच्या घरच्यांशी सहमतीनं, तुमच्या घरच्यांच्या सहमतीनं हे सगळं पार पाडावे लागेल. आता तो जो भानुप्रताप होता तो म्हणे ठीक आहे, काही हरकत नाही, सगळं काही व्यवस्थित करू. आणि हे सगळं बोलणं सुरू असतानाच त्या ठिकाणी त्याला जी महिला दाखवण्यात आली होती तो म्हणे मला तिला भेटायचं. तो तिला भेटायचं म्हणलं, ती बाई म्हणे आज नाही, तुम्ही काही दिवसानंतर या, आम्ही तुमची भेट करून देऊ, त्यासाठी तुम्हाला राहिलेली पन्नास हजार रुपयाची रक्कमसुद्धा द्यावी लागेल. ठीक आहे म्हणून त्यानं पन्नास हजार रुपयाचा बंदोबस्त करतो म्हणून भानुप्रताप त्या ठिकाणाहून निघून गेला. आणि मग काही दिवस, चार पाच दिवस, आठ दिवस उलटल्यानंतर पुन्हा एकदा त्या महिलेशी संपर्क केला आणि सांगितलं की जी ठरलेली रक्कम होती पन्नास हजाराची ती तयार आहे, मी ती घेऊन येत आहे, तुम्ही त्या मुलीला तरुणीला तयार ठेवा. आता दोन्हीकडून बोलणं चालणं फिक्स झालं आणि हा भानुप्रताप नावाचा व्यक्ती राजस्थानमधून मध्य प्रदेशमध्ये त्या गावामध्ये त्या महिलेच्या घरी तिच्या अड्ड्यावर गेला आणि त्या ठिकाणी ती जी दिसणारी समोर तरुणी होती त्या तरुणीला भेटला आणि तिच्यासोबत बोलू लागला. बोलणं चालणं सुरू झालं. बोलणं चालणं सुरू झालं तेव्हा पोलिसांच्या गाड्यांचा आवाज, सायरनचा आवाज टॉय टॉय करून आला आणि तेव्हा त्या आवाजानं त्या घरामधले काही जे लोकं होते, ती महिला होती, तिच्यासोबत काही तरुण्या होत्या, या उठून इकडं तिकडं इकडं तिकडं पळू लागल्या. मग इकडं तिकडं इकडं तिकडं पळत असताना तो जो भानुप्रताप होता तो जागेवरून हल्लासुद्धा नाही. त्यानं त्या तरुणीसोबत बोलत असताना त्या तरुणीचा हात घट्ट पकडला आणि ज्या महिलेकडे यानं पन्नास हजार रुपयाची रक्कम दिली होती त्या महिलेचा हात घट्ट पकडला. असं मिळून या तरुणाने पुरुषाने दोघांचेही हात घट्ट पकडले आणि त्यांना जागीच बसून ठेवलं, त्यांना हालचाल करू दिली नाही. आणि जेव्हा पोलीस वरती आले तेव्हा त्या दोन महिलांना ताब्यात घेतलं आणि तो जो भानुप्रताप होता त्यालासुद्धा ताब्यात घेतलं आणि पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेले. पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेल्यानंतर घडलेला संपूर्ण प्रकार विचारला. आता घडलेला संपूर्ण प्रकार विचारला असतानाच ती जी महिला होती काजल चौधरी नावाची, ती भानुप्रतापवर सगळे आरोप लावायची की यानंच आम्हाला पैसे दिलेत, आम्ही तसं काही करत नव्हतो, याच्या कोणा यालाच जास्त उत्साह झाला होता म्हणून त्यानं रक्कम दिली, आम्ही त्याला फसवलं की त्याला विचारा. तेव्हा म्हटल्यानंतर ते भानुप्रताप आणि त्या ठिकाणचे पोलीस जोरजोरात हसू लागले आणि ती जी महिला होती तिला सांगितलं की हे सगळं आमचा सापळा होता आणि या सापळ्यामध्ये आम्ही तुला अडकवलं आहे, कारण की तू आत्तापर्यंत अनेक तरुणांना लग्नाच्या नावाखाली लग्नाच्या बहाण्यानं अनेकांना लुटलं आहे, अनेकांना भोगळं केलं आहे. असं महिला म्हटल्यानंतर त्या महिलेच्या पायाखालची वाळू सरकली आणि तिनं घडलेल्या संपूर्ण प्रकरणाची कबुली दिली. तिनं सांगितलं की जी तरुणी तिला त्या भानुप्रतापला दाखवण्यात आली होती त्या तरुणीचं नाव होतं गुड्डी बर्मन आणि गुड्डी बर्मन हिनं आतापर्यंत अनेक तरुणांसोबत लग्न केले होते आणि लग्न केल्यानंतर त्यांच्याकडून पन्नास पन्नास हजार एक एक लाख रुपयाची रक्कम वसूल केली होती आणि सुहागरात्रीच्या आधीच ती गुड्डी नावाची तरुणी वापस आली होती आणि ती एका गावामधून बा प पसार झाली की इकडं येऊन लपायची, कोणालाही सापडत नव्हती. तिच्याबद्दल अनेक तक्रारी दाखल झाल्या होत्या, पण मात्र तिचा काहीही शोध लागत नव्हता. मग एक दिवस अशाच पद्धतीनं तिचं ज्या व्यक्तीसोबत लग्न झालं होतं त्या व्यक्तीबरोबर ती मार्केटमध्ये गेली होती. मार्केटमधून फिरून येऊ असं तिने तिच्या नवऱ्याला सांगितलं आणि सांगितल्यानंतर तिच्या नवऱ्याच्या पुढं पुढं ती चलत होती, तिचा नवरा तिच्या मागं मागं चलत होता आणि मग काही अंतरावर गेल्यानंतर तिनं जी गर्दी होती त्या गर्दीला तिच्या नवऱ्याला मार खाऊ घालायला लावला आणि त्या ठिकाणाहून पसार झाली, फरार झाली, पुन्हा सापडलीच नाही. मग त्याच व्यक्तीनं पोलीस स्टेशनवर जाऊन तक्रार दिली होती, कारण की तो याच राजस्थानमधल्या सागवाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये राहत होता आणि त्यानं पोलिसांना सांगितल्यानंतर पोलिसांनी त्या तरुणीला पकडण्यासाठी अशा पद्धतीनं हे संपूर्ण वेशभूषा धारण केली होती आणि अशा पद्धतीचं संपूर्ण प्लॅन केला होता आणि असं करून त्या तरुणीला पकडलं होतं. जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं लग्नाच्या नावाखाली, नोकरीच्या नावाखाली फसवलं जातं आहे, गंडवलं जातं आहे आणि कशा पद्धतीनं हे सगळे प्रकरण घडत आहेत आपल्याला या संपूर्ण गोष्टीवरून लक्षात येतं. एकंदरीत आपल्या राज्यामध्ये सुद्धा असे प्रकार मोठ्या प्रमाणात घडत आहेत. त्यामुळं अशा प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.